तर नमस्कार मंडळी, आपल्या चॅनल तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे एकविरीचं स्पेशल ब्लॉग. तर आपण जाणार आहे एकविरा पायी चालत जाणार आहे. तर तुम्हाला दाखवणार आज कसं एकविरीचं पूर्ण कसं काय जाणार ते पूर्ण दाखवणार व्हिडिओमध्ये. असंच बघत राहा, सपोर्ट करा आणि सबस्क्राईब नक्कीच करा, लाईक पण करा. आपल्याला लाईक सपोर्ट थोडं कमी भेटते, असा सपोर्ट दाखवित राहा. बघूया पुढे काय होते ते. गाईज बघूया आपला ग्रुप, हे आपली मित्रमंडळी, आपला ग्रुप आहे एकविरीसाठी चाललेला आहे.
ऐकर.
आहे का?
ऐकर. हा, झोपूनच्या उठले का?
बोल जय श्रीराम, जय श्रीराम बोल, जय श्रीराम.
तू पेशंट
जो बोल जय श्रीराम बोल.
अरे तू पेशंट आहे, तू काहीतरी बोल.
जोरान बोल, जय श्रीराम बोल.
नवीन आहे.
ये फोटो चला.
म्हणून.
चल देता मोबाईल हो.
साई बाबा की. काही पहिला स्टॉप झालेला आहे आपला. आता एकविराची पालखीसाठी थांबलेला आहे. बघू आता हे सर्वजण पहिलेच पूर आलेले आहेत आणि पालखी अजून खूप लांब आहेत, त्यासाठी थांबलेले आहेत. पालखी आल्यानंतर आपण सर्वजण एकत्र जाणार आहे. बघूया पुढे काय होते ते.
गाय आता द्वारलीला पोहोचले आपण. देवलात पालखी जेवणार आहे ना, जेवण इथेच करायचं आहे. पुढे काय होते ते बघूया आता जेवण केल्यावर. ना हरण्याला भेटायला जाऊ, बघू हरण्या भेटते का काय. आट्यात गेले असं बोलतात खरं, जाऊन बघू तिथे काय होते ते, बघूया, भेटूया पुढे. जय गाईस, तुम्ही बघू शकता आता हरण्याच्या गोठ्यावर आलो होतो. हरण्या तर नाही आहे, हे बघू शकता तुम्ही. बघितलं ओळखलं काय आहे, पुसेगावचं त्यांना मान भेटलेला आहे, श्री सेवागिरी हिंदकेसरी मैदानाचं किताब बघू शकता तुम्ही. हा इथे पण एक आहे. इथं अजून छोटे छोटे सेवा बघू शकता ट्रॉफीज आहेत. हा गोठा काही आहे हरण्याचा, हरण्या तर भेटला नाही, बघूया पुढे तर काय होते ते. गाईज हा बघू शकता तुम्ही हरण्याचा बॅनर नाही, इथेच आहे हरण्याचा गोठा. आता हरण्या तर नाही, बघूया पुढे काय होते ते.
रोडाची मध्ये गाडी थांबून नाचावाडी.
नाही
गाडी गाडी चालून चालून जाम पाय दुखायला लागला. खरं दिसतच नाही मी तर. नाही, चष्म्याबद्दल चष्म्याबद्दल बरं. बघ आपली पब्लिक काय करू तुझा अजून
गणपती बाप्पा मोरया,
चालले एकवीला. जय श्रीराम, एकरा की चला भेटूया पुढं.
जय श्रीराम, जय.
आता पाय दुखतान, काहीतरी करून जावायचं पुढं.
वाटते दादाला बोलवायला लागेल जेवायला, काही तुझा काही नाही.
दादाला येवला काय बोलू दे आता. आलो आलो चालता, पाय जाम दुखता, म्हणजे जामच दुखता ना अजून का
अजून दहा किलोमीटरचे जास्त अंतर थांबायचं आहे.
गटारीन झोपतो मग ते जेवायला या मला दाखवतो तुला.
हो ना, अजून पाच सहा मिनिट.
कसं दहा किलोमीटर जास्त बोललो, पाच काय अजून दहा किलोमीटर. बघू अजून चालू आलो आलो जवरा वर अंदाज जरा करू, थांबू आलो जरासा थांबू, जरासा अजून चालू, जरासा थांबू, अजून अजून जरा चालू, जरा करीत करीत पुढे जाऊ.
ए डीप अजून चालू, जाम चालू. दीड दिवसान एक दीड दिवसान
विजा काही सेम आहे ना का ती दीड संग. अरे तुला एक दिवसा पोहोचत होते एक वीराला नॉन स्टॉप. फक्त मेल्या जिम्मेदारी माझी नाही. काहीच भेटूया पुढे, बघू अजून काय काय होते मस्ती धमाल. आणि रात्री ना व्हिडिओ करायसाठी ना तर काय होते माहिती का, आवाज खूप येते, त्याबद्दल व्हिडिओ काढीत नाही. डायरेक्ट आता रूमवर तिकडे पोहोचतो ना आम्ही, तर पोरा काय ती मस्ती करणार ना तेच डायरेक्ट दाखवणार, कारण की इथे गाणी टाकतो ना त्याची कॉपीराईट येणार आहे, त्या कारण ती व्हिडिओ काढत नाही मी. मग जास्त पोरा जास्त नाचत पण नाही, खूप दमलेत पोरा, त्यामुळे जास्त मस्ती बिस्ती काय होत नाही. डायरेक्ट पोहोचू ना तिकडे रूमवर, तिकडे काय धमाल मस्ती होईल ना तेच दाखवणार. असं व्हिडिओ करून काही फायदा पण नाही. भेटू डायरेक्ट पुढे. भैया तुझे सिकंजिंग गांधीच ते कंप्लेंट करू का?
फ्रेंड
डाल नंबर बोल, नंबर बोल.
नंबर बोल, उसका नंबर बोल. तेरा इधर लेने आएंगे, नंबर बोल
भयाचं दुकान भोरा माझा म्हणा आवराचं. ताईनी ताकद ताकद घेतलेली आहे. चला चला पाच चला पाच चला. अरे मागे धाव मार धाव मार धाव मार. मी व्हिडिओ धाव मार धाव मार. बघा रे कोण आहे. तर बारी बदलली मयूर. जरा ऐक ना तर कोण आहे तुझा? तू बी तू काय होता तू काय होता काय? लगेच बारी बदलली तुम्ही, बारी लगेच बदलली. हा तू गाईज आपली मंडळी बघा, मित्रमंडळी सगळ्यांचे पाय दुखतात तरी बी चालल्यान. जोश बघा जोश. करा डबल एक मेंबर बदलला पुढच्या याचा पाच पाच मिनिटांनी मेंबर बदलता पाच पाच. आता जरा टायमान मी बी घेतो, बघूया पुढे काय होते ते.
इकडे तरी बघ, इकडे बघून बोल.
लय फेमस पोर आहे.